प्रदेशअध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून श्री अजय अशोक दळवी यांना भाजप सदस्य नोंदणी प्रक्रिया एक हजार प्लस पूर्ण केल्याबद्दल सन्मानपत्र सुपूर्द. भाजप सदस्य नोंदणी प्रक्रिया एक हजार प्लस सदस्य केल्याबद्दल प्रदेशअध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडून माननीय श्री अजय अशोक दळवी, कोकण सहसंयोजक, पदवीधर प्रकोष्ठ, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र राज्य यांना सन्मानपत्र देण्यात आले. भारतीय जनता पार्टीच्या संघटना पर्वामध्ये एक हजार प्लस सदस्य नोंदणी करून त्यांना भारत देशाच्या पुनर्निर्माणाच्या प्रवासात सहभागी करून घेतल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. भाजपाचे अंत्योदयाचे धोरण जनमानसात घेऊन जात असताना त्यातून लोकांप्रती असलेली बांधिलकी आणि पक्ष विचाराप्रती असलेली निष्ठा अधोरेखित होते. या समर्पित योगदानाबद्दल पक्षाध्यक्ष म्हणून श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून अभिमान व्यक्त करण्यात आला. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची मान जगभरात उंचावली आहे, तर आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र थांबणार नाही याची सर्वांना खात्री आहे. संघटना पर्वात किमान एक हजार सदस्य भाजपसोबत जोडून संघटना बळकट केलीच आहे, शिवाय महाराष्ट्राच्या विकासाचे दूतही जोडल्यामुळे त्यांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले.